टोकावडे येथे नेत्र तपासणी शिबीर संपन्न. राष्ट्रीय अंधत्व व दृष्टी क्षीणता कार्यक्रम जिल्हा अंधत्व नियंत्रण समिती ठाणे व जिल्हा सामान्य रुग्णालय ठाणे यांच्या नियंत्रणाखाली होऊ घातलेल्या मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र मोहिमेचे आयोजन सर्वच प्रकारच्या रुग्णालयीन स्तरावर करण्यात आले आहे. दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस पासून ते बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस कायमचे मोतीबिंदू निवारणाकरिता सहज, सुलभ, मोफत आरोग्य सेवेचा हक्क महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आयोजनात भव्य दिव्य नेत्र तपासणी शिबिरांचे ग्रामीण रुग्णालय टोकावडे यांच्या अंतर्गत येणाऱ्या सर्वच प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र स्तरावरती वेगवेगळ्या माध्यमातून सर्वेक्षण, नोंदणीच्या माध्यमातून उपचारात्मक कायम निवारणासाठीचे आवाहन आम्ही तुमच्या आपल्या चिकित्सा दालनाच्या शुभारंभानंतर वारंवार केलेले आहे. आवाहन करतो की चाळीस वर्षे वयोगटाच्या पुढील व दृष्टीबाधित सर्वच टोकावडे व टोकावडे परिसरातील नागरिकांनी मोतीबिंदू तपासणी, निवारण, शस्त्रक्रिया, काचबिंदू तपासणी, चष्मा नंबर व डोळ्याशी संबंधित तपासणी व उपचाराकरिता तुमच्या हक्काच्या असणाऱ्या ग्रामीण रुग्णालय टोकावडे येथे नेत्र चिकित्सा अधिकारी करण देशमुख यांच्याद्वारे चिकित्सेसाठी शनिवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी होऊ घातलेल्या नेत्र तपासणी शिबिरासाठी यावे व या शिबिराला संबंधी या शिबिरासंबंधी आपल्या शेजारील जवळील पंचक्रोशातील पंचक्रोशीतील नागरिकास प्राथमिकतेने कळवावे आणि या मो या मोफत नेत्र चिकित्सा तपासणी व मोफत शस्त्रक्रिया शिबिराचा बहुसंख्येने ला लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलं आहे. प्रतिनिधी राजेश भांगेसोबत ग्रामीण रुग्णालय टोकावडे, मुरबाड, ठाणे.